Kalyan Ashadhi Ekadashi निमित्त बिर्ला कॉलेज बिर्ला महाविद्यालय यांच्या वतीने ज्ञान दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या ज्ञान दिंडीला Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उपस्थिती होती. एकनाथ शिंदे यांनी ज्ञान दिंडीला श्रीफळ वाढवून सुरुवात केली. तसेच सर्व नागरिकांना, सर्व वारकऱ्यांना शुभेच्छा दिल्या. पंढरपुराला जाऊन आलो, व्यवस्था पाहून आलो. व्ही आय पी दर्शन बंद केल्यामुळे वारकऱ्यांना पाच तासांमध्ये दर्शन मिळत आहे. वारकरी खूप खुश आहेत. मी सुद्धा स्वतः वारकऱ्यांच्या लाईनीत राहूनच विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेतलं. मी देखील रांग न थांबवता पांडुरंगाचे दर्शन घेतले. आमचे सर्व लोक सर्व नियमांचे पालन करत आहेत. तिथला व्ही आय पी हा वारकरी आहे, त्यामुळे वारकऱ्याला प्राधान्य देण्याचं काम मंदिर समिती आणि Maharashtra सरकार करते. जनतेच्या सुखाचे समाधानाचे दिवस यावेत असे पांडुरंगाला साकडे घातले. आषाढी एकादशीच्या जनतेला शुभेच्छा दिल्या.
तेव्हा अ, पंढरपूरला देखील जाऊन आलो, नियोजन आणि व्यवस्था पाहून आलो. तिथं व्ही आय पी दर्शन बंद केल्यामुळे सोळा सतरा तास वारकऱ्यांना दर्शन घ्यायला लागत होते. ते आता पाच तासामध्ये, चार तासामध्ये दर्शन होत आहे. वारकरी खूप खुश आहेत. मी देखील पांड पांडुरंगाचं दर्शन अ, जे घेतलं ते म- रांग न थांबवता मुखदर्शन घेतलं आणि सर्व नियमांचं आमचे सर्व लोक पालन करतायत. खरं म्हणजे तिथला व्ही आय पी हा वारकरी आहे, त्यामुळे वारकऱ्याला प्राधान्य देण्याचं काम त्या ठिकाणी मंदिर समिती आणि Maharashtra सरकार करतंय. मी खूप खूप सगळ्यांना शुभेच्छा देतो.
Bureau report, Janshakti, Kalyan.